Babne, come to swimming pool.
नमस्कार मंडळी, तर आजच्या नवीन व्हिडिओत तुमचं सगळ्यांचं स्वागत असा. थंबनेल बघून तुमका समजलाच असत आम्ही खंय जातो आता. तर आम्ही जातो आता गारवा रिसॉर्ट म्हणून आहे तिकडे तळगावमध्ये, तिकडे स्विमिंग पूल आहे, तिकडे आंघोळ करूक जातो. असं समजा नकास की आमच्या घरात पाणी नाही, मग मजा म्हणून आम्ही आपले जातो आंघोळीक. तर आता इले दोघ जण, तीघ जण इले, दोघ जण येऊचे आणि त्यांची वाट बघतो आम्ही. म्हणून म्हटलं मी झाडाखाली बसताना व्हिडिओ करतोय. आमचं खाली घराच्या खाली वडा, त्या वडाखाली बसून व्हिडिओ करतोय. दोघ जण कधी येतात काय माहिती. त्याच्यामुळे कोकणात सध्या गरमी खूप झालेली असा आणि काल पाऊस पडलो कोकणामध्ये, त्याच्यामुळे आंबे सध्या कोणी मागू नका आमच्याकडे. नंतर पुन्हा कुसके बिस्के भेटले तर म्हणतालास कसले आंबे दिलास पाठवून, कारण काय पाऊस पडल्यामुळे ना आंब्याक कीड लागायची शक्यता जास्त. आणि हे आता सध्या मार्च महिना चालू, मार्चमध्येच पाऊस पडला, एप्रिल मे दोन महिन्यात. आणि ॲक्च्युअलमध्ये कोकणात आंबे कमीच येतात ऑलरेडी, त्यात पुन्हा पावसानं असं बोवाय केलेला, त्याच्यामुळे गरमी वाढल्या. म्हणून आम्ही आता सगळे जातो स्विमिंग पूलमध्ये आंघोळ करूक. तिकडे बांधार जाणार होतं पण बांधार पाणी कमी आहे, तर पोरगे बोलले की आपण तिकडे जाऊया स्विमिंग पूलला. तर चला व्हिडिओ सुरुवात करूया. येवा kokan आपलं असो, कोकणात सगळ्यांचं स्वागत असा आणि तुमचा माझ्या व्हिडिओमध्ये स्वागत असा. तर चला व्हिडिओ सुरुवात करूया, बघूया कोण कोण इलेत, काय करूया. इले इले भाविक इले, मला किती आहे घेतला पैसे घेतलास मा?
पैसे घेतलं होतं. याचा युट्यूब चॅनल ashish teli नावाचा
हे हे आमचा आता नवीन युट्यूबर तयार झालेलो बघा.
फेमस झालेलो हा. आणि गाडी येतात दोघं जण, हे बघा ह्यो गौरव एका
आता चाललो प्रतीक नाड नारळ फोडता, प्रतीक नारळ घेऊन. अरे आई जाऊ बॉल घेऊन इलो नारळ म्हणून सांगू तो बॉल म्हटलं नाही. तर आज आमच्या वांगडा ह्यो हा गौरव, स्वप्नील, प्रतीक आणि हे दोघ जण प्रणव.
गौरव. सर
एक प्रणव हा तो अति उन्मत्त प्रणव.
ए सरक ना. हॅलो गाईज,
पेट्रोल पंपावर इलो, पेट्रोल टाकतो सगळेजण अंत करून.
अंड्या
नाही पुढे ठेव.
ए गौरी काय
सगळेजण असे असे इलेले होता. आम्ही चाललो हैसून पेट्रोल वरून जातलो. मलिंगा आपलं शूट करता तिकडे, ते मलिंगा बोलतात.
ए बाबा
तर आमच्याकडून ना त्या गारवा रिसॉर्ट आहे ना, त्या काहीतरी बारा ते तेरा किलोमीटर आहे. आता कट्ट्यावरून चार किलोमीटर दाखवता. स्वप्न किती दाखवता? बारा पूर्ण घराकडून बारा किलोमीटर दाखवत होता.
होय होय
तर कट्ट्यावरून आता पेट्रोल वरून वगैरे निघालो आम्ही. प्रतीक हे हे सगळे सकाळचे आंबे चोरीचे माणसं असत.
आंबे आहे ना चोरले आणि हो बघा
काढणार ह्यो होतो त्याच्यात.
हा पणगो पणगो होतो, ह्यो ह्यो पण होतो.
आणि सगळ्या यांनाच रुचवलेलं आहे, सगळ्या यांनाच रुचवलेलं आहे.
हा मी काय नाही उगाच गाई तुया खाल्लं, काढणारे ये गे, खाणारे ये गे, गाई खाणारे ये गे, असे तीन प्रकारची माणसं होती आज आमच्याकडं.
त्याच्यात बारकी दोघा जण होती, त्यांनी हात धुवून घेतले नी आपलं.
हात धुवून घेतले नी फुकटचे मलिंगान औषध औषधीचे गाई खाल्ल्या ना जाऊन औषध जाऊन सांगल्या त्याच्या ह्यानी त्या काकींना औषध जाऊन सांगल्या की तुझ्या झेलान बाजारचे आंबे काढले म्हणून.
एक नाही बोलल्यात सात काढलं, सात.
आणि तिका दिलं आम्ही एक आंबो आणि तिका सांगलं एकच आंबो, तीनच आंबे काढलं म्हणून. असून जाऊचा ना.
तेरी झलक शरफी पुष्पाला ह्याचा गोबाईंच्या पायात टाकलो का?
तर आम्ही गेलो हे का गारवा हे का, पण गारवा तिकडचा बंद हा म्हणून आम्ही आता चाललो ओरोशिक. ओरोशिक एक स्विमिंग पूल हा, पण न्हाल्याशिवाय आम्ही घरात जाणार नाही कसे.
त्या तोडल्या लोकांचा तोडल्या महिला.
तर ह्या तळगावचा तलाव आहे, म्हटलं जरा व्हिडिओ करूया कारण का त्यांनी आमका बाहेर काढले नाही थंयसून. त्याच्यामुळे आता थंयसून कंटाळलो आम्ही जातो ओरोशिक. ओरोशीसून आम्ही बघूया ओरोशी नाही तर एक तातूची वाडी म्हणून ना, पण तर उलटा पडतला आमका. पण आम्ही जातो ओरोशिक, बघूया ओरोशिक तरी ओपन गावता का. फोन केल्यान प्रणयने, प्रणय त्याका बोलले की चार वाजता ओपन होणार आहे.
अरे गोल जर याची माझ्या
त्याच्यामुळे आता बघूया ते. पण आम्ही न्हाल्याशिवाय घरात जायचो ना, व्हिडिओ तुमका दिल्याशिवाय आम्ही गप्प बसायचो नाही. चला व्हिडिओ सुरुवात करूया. ते काकर माशी बघा दोघवल्या धावडत आणलो गेलो पाणी आणू.
अरे तू जा ना. नाही, नाही, काय नाही, काय नाही. तुमची मला भरे गेली करूकच नको.
हो भले गेले त्या पाणी पिऊचा आता.
व्हिडिओ बनवणाऱ्यांचे फोन
कोणचे आता आम्ही ओरोशीत पोचलो.
काय रे, तुझे तुझे
आमका इथून आठशे पन्नास मीटर दाखवता. इथून आम्ही आता ओरोसच्या याच्यात इलो. तर आमका त्यांनी सांगितलं ना की साडेतीन चार पर्यंत या म्हणून. तर आता वाजले सव्वा तीन. बघूया आता आम्ही चालू गावता की नाही. ह्या तरी खयचा तरी याक गावताला आमका, नाही झालं तर तातूच्या वाडीक जाणार आम्ही.
ठरवलं दिलं आज.
आणि ह्या ओरोस सिंधुदुर्ग नगरी मधला ना हे बघा, हे आहे क्रीडा संकुल आहे. हे बघा हे विमान आहे, बंद पडलेलं नाही.
बघा बंद पडलेलं विमान आता काय चालवण्यात नाहीत कोण सध्या. आम्ही उद्या पायलट पाठवतो त्या चालव.
हे बघा इथून आपल्याला राईट घेऊन जायचंय.
प्रतीक बडबे आणि प्रणव मोडकर भाव भाव
आमचे सूर्याभाऊ पाठवणार.
हे जिल्हाधिकारी दंडालय आहे, इथून आपल्याला राईट घेऊन त्या
दोघांचं नाव सांगत नाही.
एक कडे जातो.
रस्त्याने जायचंय.
तुम्ही हडे काय घालू का थंय काय घालतो?
ए राईट अडे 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 अडे
Sorry, my mistake my mistake.
My mistake sorry.
Mahendra Thar इली थार.
महिंद्राची Thar इली आहे दाखव.
थार दिखव, थार दिखव.
हां तर आम्ही जरा चुकीच्या रस्त्याने जात होतो, तर आता मी इकडून चाललोय. हा रस्त्याने सरळ जायचा.
ॲम्ब्युलन्स दाखवलं ती कोण पडलेली
हां तर हे आता पुढून आम्हाला ना लेफ्ट दाखवतोय, बघूया आता. चला होय होय क्रीडा संकुल आहे बघा, जिल्हा क्रीडा संकुल आहे, म्हणजे तिथेच असणार कारण का एकाने आम्हाला सांगितलेलं तिथेच.
माहिती.
चला जाऊया.
तर बरोबर आम्ही एक तासाच्या प्रयत्नानंतर ओरोशी दिला. ओरोशीत ते ह्या जिल्हा क्रीडा संकुलचे ना स्विमिंग पूल आहे, तिकडे आम्ही आंघोळी केलं. तर गाडी लावली आहे तिकडे, आतमध्ये शूट करूक देतात की काय माहिती नाही, पण आम्ही करतलो. कारण का ना स्विमिंग पूल खूप छान आहे तिकडे, कारण का सरकारचं हे असल्यामुळे ना तिकडे बरीचशी लहान लहान मुलं येतात. ते प्रणव फोन करता बघ.
पूर्व संदीप गावडे बोला.
तर आम्ही इलो इकडे, पण यांना सरकारी आहे ते प्रॅक्टिस वगैरे करतात, तुमका दाखवतो आम्ही. त्याच्यात काय आला, हाफ पॅन्टी वगैरे घालून ना आंघोळ करून पहिले पाठवतात. पहिले आमका आंघोळ करूक लावतले, नंतर आमका आतमध्ये पाठवतले. शॉवर घेऊचं लागतं कारण का घाम वगैरे असतं ना. ए आयता जा पटकन जात. ए भाई शर्ट काढ, तो स्विमिंग पूल यायचा नाही तो मेलच.
शर्ट नाही गाडी बाई नाव नाही.
मोटलो पड मोटलो मोटलो पडात ते. चला तुमका पहिला शोरूम घेऊन जाऊचा लागतो तिकडे आंघोळ करून. चला हे असं स्विमिंग पूल आता बघा बाहेर दाखवतो तुमका व्ह्यू. ते जा जा डायरेक्ट उडी मार जा. प्रॅक्टिसची ह्या आता आहे सात नंबरला आणि आठ नंबरला प्रॅक्टिस चालू आहे. ते लहान पोरांका शिकवतात. फिटनेस हा बघायची. कसलं गेलो बघा फास्ट, पाच ते सात सेकंदात त्यांनी पुरा केला नाही. नंतर पुन्हा रिटर्न पण येलो, म्हणजे स्टॅमिना काय बघा त्याचा. ते आमचे थोडे अर्धे गेलेत तिकडे. शिका गेला येली येली मग अशी पाणी खाल्लं मा
पाय वर खाली हो गए, गुडघ्यात हो गए.
बऱ्यापैकी पाणी झालं.
प्रणय या बाकीचे थंय तीग जण.
ह्यो कोण ह्यो काय
गुडघ्यात दुमडायचं नाही,
प्रत्येक
गुडघ्यात दुमडायचं ना, गुडघ्यात गुडघ्यात
भरपूर जण येले नाव का. सत्तर रुपये एंट्री फी आहे. मस्त एन्जॉय, लहान पोरा पण एन्जॉय करतात. दिस इज मग काळू ठिगूर बोललो ठिगूर.
ना खालते थंय चल, थंय ना व्हिडिओ का
ए काळू ठिगूर बा
नाही झाले.
हे मलिंग ह्योच दिसता तो साऊथ इंडियन साऊथ
थंय चल, थंय ना व्हिडिओ काढ.
हे शर्यत लावतो आता.
थांबे थांबे, होडी इली होडी इली. पांडू दम लागता अडून तडे जा बघ. तो रोज इला ना चामडी उतारतली खाली तुझी. बारको पोरगो पेवाक शिकता.
फरशी लागली पाय. आंबे दोघांच्या उभा. बाबा काल काल तुमच्या गावात ना. आता काय
व्हिडिओ देवतो ह्यो म्हणून माझ्या पाठी पाठी येत. हे बघ हे बघ हे बघ, व्हिडिओ देव गावचा म्हणून.
हे काय होय? हे तसं नाही.
ए व्हिडिओ देव गावचा. त्या बघा त्या बलिक आता काय केलं नाही बघा. हय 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 पाय लाव पाय लाव पाय लाव.
ए चला वरना घरात बायलो. हे बायदाचा
टेंगे ह्यो मला साऊथ आफ्रिकन वाटतं मलिंगा.
ये मोबाईल वॉटरप्रूफ ना.
हा घेऊन ते किती झालं ना फोटोशूट चालू आहे यांचा.
सॉरी हा. अरे आय दाब रे. अरे गॉगल फोड.
ते लहान आहे.
आता
आता एक तास झाला आमका, आम्ही आंघोळ करत होतो. आता पुन्हा त्यांचं वाटतं टाइम संपला.
अरे फोटो काढ ना आपला.
हा चालू आहे फोटो चालू जा तुझं.
व्हिडिओ चालू.
फोटो चालू आहे खरोखर? थांब मोबाईल काहीतरी बोल.
फोटो काढ की त्याचा.
Hi guys,
hi guys, आम्ही आलोय पाण्यामध्ये. आम्ही आलोय पाण्यामध्ये, स्विमिंग पूल मध्ये.
like share comment.
Like share Subscribe.
हा नाही जमलं रे का मला?
काय आम्ही प्यावा गेलो. ए आम्ही मी बोलते बबन्या, ए बबन्या, ए स्विमिंग पूल, ए बबन्या, ए बबन्या,
ए नको बमटा नको पण ना ते काही घालतले.
ए बमटा रे काय नाही. ए बबन्या.
हय ना हय ना पाणी हय एवढा एवढा खोला आणि त्याच्या पुढे गेलास ना की पुरा खोला तडे.
मी दाखवतो चला. ए दाब रे तुझा. चल चल चल.
जाऊन नको जाऊन नको.
ए बबन्या, कम टू स्विम.
उभं राह उभं राह पण घ्या पण पुरं पुढे जात आहे. ये पाटी ये. लहान मुलांसाठी आहे इकडे आणि इकडे मोठ्या मुलांसाठी आहे. आमचा एका तासाचा टाइम संपलेला असा.
होय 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 होय.
आता आम्ही चाललो.
घरा घरा चला वेटू घरा. ए धरा, ए ए धरा, ए धरा. प्रणवचं पाणी करतो. थांब थांब. अरे गौरा ये.
अशा प्रकारे झाला आमचा आंघोळ वगैरे स्विमिंग करून झाली आहे. तर आम्ही आता जातो. हे बघ हे स्विमिंग पूल आहे. आम्ही आता जातो. चांगला वाटला जरा, पूर्ण फ्रेश वाटला. आता ही करून मग डबल बार एक जाऊचा, त्याच्यामुळे अंगातली एनर्जी पूर्ण संपलेली आहे माझी आता. कारण का ना बरेच महिन्यांनी मी स्विमिंग केलं आहे, त्याच्यामुळे आता तर चला व्हिडिओ आम्ही हेच समाप्त करतो. समाप्त म्हणजे गाडीत जाऊन करतोय, कारण का ते पण आहेत पोरगे, त्याच्यामुळे आम्ही व्हिडिओ थंय समाप्त करतो. पेवन पेवन लागली भूक म्हणजे समोसे खाऊ गेले.
सांग अजून गाडी येणार नाही.
कोण गो?
म्हणजे सुरू केलं नाही गरम.
अरे गरम मला हाडका ते टाळू.
चटणी ठेवू नको.
हा एकाच
एक एक समोसा खावतो म्हणून तीन समोसे खाले.
आम्ही एकच खातो.
तुझी नळी लहान आहे ना,
तुमची चिपणा नळ नळी हा जरा बारीक हा. मनान सांगतास रे माका. एकच खालाय समोसो आणि सांगतात माका. तू एक दुसरो चालू दुसरो चालू हा.
हिजड्या दुसरो येतो, तिसरो येतो.
देवा शपथ घेऊन आले.
नाही. आता धिंगाणात जाताला.
पनकेक चण्याच्या झाडावर पनकेक चण्याच्या झाडावर चढून त्याका थम्सअप दिला. किती आणलाय आता?
आता पंचेचाळीस वाला.
आता उद्या कॉकटेल ना, उद्या कॉकटेल ना.
ते अडे हा पैसे नाहीत मॅडम.
तर मिळतही अशा प्रकारे आमची सगळा प्लॅन सक्सेस झालेलो हा.
तुम्ही जा.
एक ठिकाणी गेलो तिकडे बंद होता म्हणून आता आम्ही औरशी दिलो. काय खाज होती आमका नावची इलो झाली, नाश्ता विष्टा केला आम्ही, आता निघालो. तर व्हिडिओ आता आम्ही हय समाप्त करतो. व्हिडिओ कशी वाटली आमका सांगा. आम्ही जास्त काय शूट केलो नाही कारण का आम्ही मजा घेतलो पहिले आंघोळीची, कारण का बरेच दिवसांनी आमका असा खुल्या मोकळ्या याच्यात प्रवास गावला. त्याच्यामुळे व्हिडिओ कशी वाटली आमका कमेंटमध्ये सांगा. आणि हे आमचे आजचे फंटर आहेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करा. मलिंगाचो चॅनल मलिंगानं व्हिडिओ बनवला ना, मलिंग म्हणजे तो बघा दिसाचो नाही तो काळो का पुढे रे. हा दिसलो दिसलो दिसलो.
पुढे रे काळा करतो.
दिसतो मी व्हिडिओ.
हा मग काळो असलो तरी पटकन दिसतात. त्याच्यामुळे व्हिडिओ आम्ही आता हेच समाप्त करतो. व्हिडिओ कशी वाटली आमका शेवटी कमेंटमध्ये सांगा. जय जय Maharashtra.
Big thank you for being here. बहुत बहुत धन्यवाद.